तर नमस्कार मंडळी, आपण काल भाग 1 बघितलेला आहे, आज भाग 2 बघत आहोत. तर निम्मा आपला कादंबरी वाचून झालेली होती, तर आपण इथून पुढे बघूयात. त्या आडमुठ्या मेंढक्याला काय उत्तर द्यावे हे शहरी रामाला सापडेना. त्याच्या संतापाची वाचाच उमटेना. आई कुठे दिसेना. बांधावरच्या 5-6 बाभळीखाली मोठमोठे डहाळे पडले होते. मेंढरे त्यांना भिडली होती. रामाला काही सुचेना. तो जणू आपल्याच अंगाशी झट्या घेऊ लागला. न सुचून त्याने जोरात आरळी मारली, आई, आई, आई. बायली, आईला हळी मारतंय पोरागत, असे म्हणून बाभळीवरचा मेंढका कुचाळकीचे हसणे हसला आणि त्याने आणखी भला मोठा डहाळा खाली पाडला. अंगावरची लोकर थरकवीत दोन पाच मेंढरे तिकडे धावली. रामाला काहीच करणे जमेना. तो जणू त्या काळ्या ओंगळ जनावरांतलाच एक झाला. नेमका त्याच वेळी वरल्या अंगाने नाना कुलकर्णी आला. बांधावर उभा राहून त्याने एक वेळ मेंढक्याकडे पाहिले आणि मग रामाकडे. नजर वळवून तो म्हणाला, कोण रामभाऊ काय? हो, बघा की अन्याय, न विचारता न सांगता झाडं तोडतोय. नानाने एक दीर्घ निश्वास टाकल्यासारखे केले आणि तो बांधावरून खाली उतरला. आणखी कुणीतरी आले आहे या जाणिवेने रामाचा राग बळावला असतण्या सारीत. खाली उतर म्हटलं तर, असे ओरडत तो बाभळीकडे धावणार एवढ्यात नानानेच त्याला आवरले. अरे, हे काय अडाण्यासारखं? नाना म्हणाला आपला गौरव झाल्यासारखे वाटून. अहो पण, इतकेच अर्धे वाक्य रामाच्या तोंडून बाहेर पडले. त्याच्याशी भांडण्यात काही अर्थ नाही, चला. घुसमुसणाऱ्या रामाला बरोबर घेऊन नाना कुलकर्णी थेट गावाकडे निघून गेला. जग्गू मेंढक्याने लावण्या गात बाभळी सवरण्याचे काम जारी ठेवले. संध्याकाळी श्रीधरकाकाच्या अड्ड्यात कुणीतरी सांगितले, नाना कुलकर्णी आणि रामा चौलगे तिन्हीसांजेच्या एसटीनं तालुक्याला गेले. रिकामटेकड्या नाना कुलकर्ण्याने तालुक्यापर्यंत जाता जाता रामाचे कान भरले. देशमुखांच्या पोरांचे प्रस्थ कसे अकारण वाढले आहे, सारा गाव त्यांच्या रिकाम्या दमदाटीला कसा टरकतो, श्रीधर देशमुख किती मातलेला आहे आणि आपले गावकरी कसे अडाणी मेंढरांच्या जातीतील आहेत, हे सारे त्याने आपल्या रसाळ बोलीने रामाला ऐकवले. त्याला चांगलेच हुलीवर घातले. श्रीधर देशमुखाला धडा शिकवण्याची योग्यता रामासारख्या जग पाहून आलेल्या माणसातच आहे, हा नानाचा युक्तिवाद रामाला अचूक पटला आणि त्याने नानाचे अनुयायित्व सपशेल पत्करले. नाना आणि रामाने 2 दिवस तालुक्याच्या गावी ठिय्या दिला. कुणाच्या मुठी दाबल्या न काय केले देव जाणे. कोर्टाच्या बेलिफासहच तो माघारी आला. तालुका सोडून पंढरीत आल्याबरोबर नाना आपल्या पडकात निघून गेला. देशमुखांचे घर बेलिफाला दाखविण्याची जबाबदारी रामावर आली. चिडीला पेटलेल्या रामाने ते काम निर्भयपणे केले. चारचौघात बसून सहकारी शेतीच्या योजना आखीत असलेल्या श्रीधर देशमुखाला त्या दोघांनी गाठला. त्याच्या हाती कोर्टाचा कागद देऊन त्याची सही घेतली. रामाच्या या धाडसाने जमलेले गावकरी थक्क झाले. "झालं न तुमचं काम? " श्रीधरकाकाने बेलिफला विचारले. "जी. " "मग का थांबलाय? चालू लागा. " एक म्हातारासा गावकरी बोलला. त्याचे ते बोलणे रामाला मेंढराच्या ओरडण्यासारखे लागले. तो बेलिफला घेऊन घरी गेला. आईला सागोती शिजवायला सांगून त्याने त्या शिपायाच्या खाण्याची तयारी केली. आढेवेढे घेत पण नानाही पंक्तीला आला. रामाच्या बहाद्दरीचे वर्णन नानानेच त्याच्या आईजवळ केले. एक पठ्ठ्या निघाला गावात. देशमुखांच्या पोरांना नोटिसा लागल्या. "नका हत्तीसंग दांडू खेळू. " इंद्र काकुळतीने म्हणाली. "दांडू नाही आई. हत्तीच्या गंडस्थळावर अंकुशच हाणणार आहे मी. " रामाने फुशारकी हाणली. कायदा त्याच्या बाजूचा होता. तो बांध मुळी चौगुल्यांच्याच हद्दीत होता. ती झाडे रामाच्याच मालकीची होती. गावकऱ्यांनी देशमुखांची कड कितीही घेतली तरी कायद्याची रेघ रामाच्याच बाजूला होती. नाना कुलकर्ण्याने त्या बाबतीत त्याला खात्री दिली होती. तलाठी पद्धती येण्यापूर्वी नानाने कैक वर्षे गावचे कुळकर्ण केले होते. गावच्या पिकाऊ जमिनीचा नकाशा त्याच्या डोळ्यापुढे ताजा होता. बेलीफ आणि नाना निघून गेल्यावर म्हाताऱ्या इंद्राने लेकाला समजावण्याचा परत प्रयत्न केला. देशमुखांमागे गाव असल्याची जाणीव दिली. पण रामा बधला नाही. नानाने त्याला चांगलाच चुलीवर घातला होता. सरकारी अंमलदाराची मदत विकत घेता येते अशी खात्री दिली होती. ती मदत विकत घेण्याइतके बळ रामाच्या खिशाला नक्कीच होते. थांबवणीचा हुकूम लागू झाल्याचे नानाने सांगताच रामा पुन्हा आपल्या बाभळीखाली जाऊन बसला. त्याने परत आपल्या डोळ्यांची दुर्बीण त्या बाभळीच्या झाडावर रोखली. श्रीधर देशमुखाचा मेंढका काहीच न घडल्यासारखा भर दुपारी मेंढरे घेऊन आला. पुन्हा झाडावर चढून तो बाभळी सोवळ्या करू लागला. रामाला पुन्हा तिरीमिरी आली. तो तरतरत उठून जगूला आडवा गेला. काही बोलण्यापूर्वीच जगूने त्याला तडाणी दिली. बडबड केलीस तर खापलून टाकीन.
त्याने खरोखरच फरशी उगारलेल्या पाहताच रामाच्या तोंडचे पाणी पळाले. तो परत नानाकडे धावला. तिन्हीसांजेच्या मोटारीने ती दोघे परत तालुक्याकडे रवाना झाली. ती ही बातमी श्रीधरकाकाला लागली. गावकरी आणि देशमुख चौगुल्यांच्या चावटपणाविरुद्ध उभे राहिले. नानाने सांगितलेल्या गुरुमंत्राच्या बळावर रामाने सरकारी अधिकाऱ्यांच्या मुठी आणखी गरम केल्या. दोन-तीन दिवसांतच तालुक्याहून दोन माणसांचे कमिशन आले. ते आले थेट रामाच्या घरी. चहापाणी झाले आणि कमिशन मळ्याकडे गेले. कमिशनच्या सभासदांनी रामाला सांगितले, एक-दोन पंच बोलवा. रामा साऱ्या गावभर वरावरा हिंडला. त्याच्याबरोबर यायला एक माणूस तयार होईना. कमिशनचे सभासद रामाचे ऋणायित होते ते तसेच निघाले. पण मनोमन मात्र ते हबकले. गावकरी मंडळींची सहानुभूती रामा चौगुल्याकडे मुळीच नाही हे त्याच्या ध्यानी आल्यावाचून राहिले नाही. कमिशन ओढा ओलांडून वर आले तेव्हा जगू बाभळीचे डहाळे पाडीतच होता. नाना आणि रामा चालत चालतच कमिशनशी बोलत होते. देशमुखांच्या वाड्याकडून एक मांग झटक्याने आला आणि त्यांच्या अंगावर पुढे निघून गेला. कमिशन रामाच्या मळ्यात पोचायच्या आधीच जगू मेंडका आणि त्याची मेंढरे पलीकडच्या देशमुखीत गेली. नुकतेच तोडलेले डहाळे मात्र जागच्या जागीच राहिले. जणू मेंडका किंवा निरोप्या मांग कुणालाही त्या डहाळ्यांचा पुरावा होऊ शकेल ही गोष्ट भावली नाही. कमिशनची मंडळी, नाना, रामा सारी गुन्ह्याच्या जागी पोचली. काळ्या मातीत पडलेले हिरवे डहाळे दाखवीत रामा तणतणला, हे बघा साहेब, सरकारी हुकूम आला तरी काम चाललंच आहे यांचं. घोंगडं टाका, कमिशनचा एक सभासद बोलला. रामा आणि नाना दोघे धावले. रामाची धाव एक कदमाने पुढे जाताच नाना थांबला. रामाने घोंगडी आणली आणि काळीवर पसरली. कमिशन बसले. एवढ्यात चारी दिशांनी चार-पाच गावकरी रेंगाळत रेंगाळत आले आणि कुणी बांधावर तर कुणी खाली उगीचच बसून राहिले. थोड्या वेळाने श्रीधर देशमुखही आला. त्याला पाहून एका कमिशन सभासदाला जागा करीत रामा म्हणाला, हे देशमुख. सभासदाने नमस्कारासाठी उचललेला हात नमस्कार न करताच खाली घेतला. कारण श्रीधरने मुळीच नमस्कार केला नाही. ह्या ह्या डहाळ्या आता तोडल्या, बाभळीची एक डहाळी उचलीत रामा जणू श्रीधरवर आरोप करीतच बोलला. स्टे ऑर्डर मोडून पाडल्या या डहाळ्या, कमिशनपैकी एकच म्हणाला. मग काय उत्तर? रामा तणतणला. पांगून पांगून बसलेल्या गावकऱ्यांनी हनुवटी उचलून उगीचच एकमेकांकडे पाहिले. श्रीधरही थोडासा बिचकला. स्टे ऑर्डर मोडल्याचा आरोप झिंजाडणे कठीण पडेल हे त्याला माहीत होते. त्या डहाळ्या आता पाडलेल्या नाहीत हे सिद्ध करण्यासाठी नेमके काय करावे ते त्याला सुचेना. एका म्हाताऱ्याशा पण मिश्कील दिसणाऱ्या गावकऱ्याला त्याने. तिरस्कारपूर्ण हसणे हसत विचारले, या डहाळ्या आता पाडलेल्या आहेत होय पाटील? तोंडातला तंबाखूचा पीक मातीवर टाकून ती बुजवीत म्हातारा पाटीलही हसला आणि कमिशनच्या पुढे येऊन दोन पायांवर बसत म्हणाला, "अवं, बाभळीचा पाला पंदरादी हिरवागार राहतोय. ते ते बघा पल्याड माझ्या रानात ढापं हाईत, ते पाडून पदरादी झाल्यात. आत्ता पाडल्यागत दिसत्यात. चला हो तर." कमिशन जागचे हलले नाही. त्यातील दोघांनीही पाटील दाखवीत होता त्या दिशेला पाहिले आणि मान डोलावली. श्रीधरला याचे नवल वाटले. पाटीलकीच्या कामात रुळलेल्या म्हाताऱ्याने येता येता तो डहाळ्यांचा पसारा मुद्दाम करून ठेवला होता हे त्याच्या ताबडतोब लक्षात आले. कमिशनने पाडलेल्या डहाळ्यांचा पंचनामा सुरू केला. अनाहूत पंचमंडळी प्रसंग जाणून पुढे सरकली. "हे डहाळे पाडलेत हे खरं का हो पाटील? " कमिशनपैकी एकाने विचारले. ऐसपैस मान डोलावीत पाटील बोलले, "हातच्या कंगनाला ऐना कशाला? पडल्यात फाटं हे खरंच हाईत की? देशमुखाच्या गड्यांनी तोडले, खरं की नाही? " "तोडलं म्हणजे तोडावंच लागल्यात." पाटील म्हणाला. "म्हणजे? " कमिशनवाला तिरसटला. "म्हणजे असं कावू नगा साहेब. मी आपणासनी इचारतो, आपुन हे कपडे घालता हे कवा काढता का न्हाई? " "म्हणजे काय रात्रंदिवस काय कपडे अंगावर ठेवतं कुणी? " "हंग असं. ठेवलं तर काय हुईल? घाणेरडे होतील, दुर्गंधी सुटेल त्यांची. " "भले, तसंच हाय झाडांचंबी. माणसाच्या अंगावरचा कपडा तसाच झाडाच्या अंगावर ह्यो झाडपाला त्यो उतरावा लागतो. त्यात गुन्हा न्हाई, झाडाचं नुकसान न्हाई होत. कपडं काढल्यानं माणसाचं मांस कमी हुतं का? न्हाई. मग शेंडं सवळल्यानं झाडाचं नुकसान कसं हुईल सांगा? ते जाऊ दे. पहिला निरुत्तर झाल्याचे पाहून दुसरा कमिशनवाला म्हणाला, "हे हे दिसतात हे फाटे काय किमतीचे होतील? " "काहीसुधिक न्हाई. काही किमतीचे नाहीत. " "अं हं. म्हणजे? म्हणजे असं. आपुन कंदी मुंबईला गेलावता का पुष्कळदा? तथलं गुजराती शेठ बघितल्यात का हो? " "हो. ते लोक ह्या बाभळीच्या काड्यांनी दात घासत्यात. बोटभर काडीला एक आणा देत्यात तेच म्हणतो. पण ते मुंबईत हतं कोण इचारतोय? रानात बाभळ नसावी. कुणाबी शेतकऱ्याला इचारा साहेब. आम्ही हे फाटं काढून फेकतो. गोरगुरीबं जाळायपायी घेऊन जात्यात. म्हणजे या फाट्यांची काहीसुद्धा किंमत नाही? कसली आलिया किंमत? जवळची पाच-सात तोंडे बोलली. कमिशन थंडगार पडले. त्या दोघांनी काय नोंदी करून घेतल्या कुणास ठाऊक. पंचायतीचे काम तिथंच उरकले.
रामाच्या खर्चाने जेवणखाण उरकून कमिशनर परत गेले. रामा आणि नाना कुलकर्णीही कमिशनरपाठोपाठ तालुक्याला गेले. मग चार-आठ दिवसांनी मोजणीदार आला. त्याचीही मूठ रामाच्या वतीने नाना कुलकर्ण्याने गरम केलेली होती. गावकरी देशमुखांची पाठराखण करतात हे मोजणीदाराला आगाऊ समजलेले होते. तो कारंड्या मुलखातला होता. या भागात नवा होता. नकाशा, शंकू, साखळी घेऊन तो थेट इंद्राबाईच्या रानात पोचला. मोजमापे घेण्यासाठी माणूसदेखील मिळाला नाही त्याला. त्याची चाकरी रामाने अन नानाने केली. नकाशा बरहुकूम मापे घेऊन त्या मोजणीदाराने हद्दीचे दगड रोवले ते बांधाच्या आत. देशमुखांच्या रानातली चांगली 10 वाव जमीन आत घेऊन रामा मनात हरखला. बांध आणि बाभळी मोजणीदाराने आपल्या हद्दीत घातल्या. आता देशमुखे लटकली याविषयी त्याची बालंबाल खात्री झाली. कमिशनर पैसे खाऊनदेखील टरगल्यागत वागले होते. मोजणीदाराने तसे केले नव्हते. तो दिल्या दामाला जागला होता. नानाच्या हालचालीला यश आले होते. नाना, मोजणीदार, रामा आखणीचे काम उरकून बांध उतरतात तोच दोन रामोशांची पोरे गावाकडून आली. त्यांनी ते नवे शिवधोंडे बघितले. त्यातला एक मोजणीदारापुढे आला आणि नुसते तोंडानेच म्हणाला, "रामराम मोजणीदारसाहेब." मोजणीदाराने हात छाताडापर्यंत उचलला. "नवी आखणी केली का?" रामोशाने विचारले. "हो का?" मोजणीदार म्हणाला. "नकाशापरमाणं तू कोण विचारणारा? मी पंच आहे गावचा." "हो, नकाशा बरहुकूम केली. चुकल्यालं हाय तुमचं." त्याचा आविर्भाव आणि बोलीतला उर्मटपणा लुकड्या मोजणीदाराला सोसवेना झाला. त्याचे तत पप होऊ लागले. तसा दुसरा रामोशी झपाट्याने पुढे आला आणि तिखटजाळ आवाजात आपल्या जोडीदाराला म्हणाला, "निसतं तोंडानं काय इचारतोयस ईश्वरा? टोल हाण की दोन त्या मोजणीदाराला. त्याच्या बानं आखणी केलती का अशी? ह्या गावचं नाव नव्यानं ऐकल्यागत दिसतंय या नारपुड्यानं." मोजणीदाराचा सदरा घामाने चिंब झाला. त्या दोन राक्षसांच्या डोळ्यांनीच तो इतका भेदरला की शेतकी मंत्र्यासमोर बोलावे तितक्या अबदीने तो म्हणाला, "तालुक्याला गेल्यावर मी ताडून पाहतो. कदाचित नकाशा चुकीचा." रामोशांची पोरे यावर खो खो करून हसली. ईश्वरा रामोशी मिस्कीलपणाने म्हणाला, "धड अंगानं पळा मोजणीदारसाहेब. एसटी एवढ्यात येईल." मोजणीदार खरोखर गेला. नाना आणि रामा यांची तोंडे पुन्हा चिमण्याएवढी झाली. इंद्राबाईने कपाळावर हात मारून घेतला. देशमुखांच्या दबावानं सारा गाव रामाच्या विरुद्ध पौंड टाकू लागला. तसा आणखी खवळला. नानाने कायद्याच्या रेघांनी त्याला हवे होते ते चित्र रंगवले. बांधावरच्या बाभळीचा खटला तालुक्याच्या कोर्टात सुरू झाला. तारखांवर तारखा पडू लागल्या. रामा मुंबईहून परस्पर येऊ लागला. वर्ष दीड वर्ष निघून गेले. वकील फिरलाच. नानाचा मेहताना मुंबई ते मुलूख यातले हेलपाटे असे करता करता रामा पुरता नागवला. दातावर मारायला पैसा राहिला नाही त्याच्याकडे. तालुक्याला येण्यासाठी त्याला उसनवारी करावी लागली. मग मात्र तो हबकला. इंद्रासारखे डोळे गाळू लागली. लेकाने कमावलेला पैसा नाना कुलकर्ण्याने उधळला म्हणून त्याच्या लेकराबाळांना ती शिव्या घालू लागली. गेल्या खेपेला रामा गावात आला तो पुरता वैतागून. नाना कुलकर्ण्याला त्याने कळवळून सांगितले, आता मिळतंयाच घ्याचं बघा पंत. का? लई झालं. मी म्हातारीला घेऊन मुंबईला जावं म्हणतो. ह्या गावात राहणंच नको. आणि जमीन टाकीन विकून. कुणाला कितीला काय येतील त्या पैशाला? कुणी मागील त्याला? कुणालाही विकता येणार नाही. देशमुखांनाच विकली पाहिजे. देशमुखांना? फासे पारध्यांना विकीन, दरवेशाला विकीन. देशमुखांना नाही. देशमुखांनाच विकली पाहिजे. तुम्ही पण सामील आहे म्हणा की देशमुखाला. सामील असतो तर तुला मदत केली असती का? मग देशमुखाला विकावी जमीन असं का म्हणता? कायदा आहे काय? जमीन शेजारच्या कर्त्या कुणब्यालाच विकली पाहिजे. देशमुख कुणबी मग? अहो 40 एकर बागाईत त्यांची पाची भावांनी वाटण्या केल्या आहेत. ते सारे शेतकरी अर्थात. विकायची तरी माझी जमीन त्यांनाच विकली पाहिजे अलबत. रामाच्या डोक्यातला दिवा गपकन विझला. बांधावरच्या बाभळीसाठी सारी जमीन देशमुखांच्याच घशात घालण्याच्या कल्पनेने त्याच्या काळजात काळीकुट्ट अवस उसळली. आता परिस्थिती अशी आहे की रामाला जमीन विकायची आहे. ती देशमुखांनाच मिळणार आहे. सुशिक्षित शेतकरी आणि गावचा नवा पुढारी म्हणून श्रीधर देशमुख मात्र गावातले सारे बांध तोडून सामायिक शेती करण्याच्या विचारात आहे. इंद्राबाई आणि देशमुख यांच्यामधील बांधावरच्या बाभळी जोराने वाढीला पडल्या आहेत. जणू त्या 8-15 दिवसांनी सवळत असतो. देशमुखांची मेंढरे हिरवा पाला खाऊन जोगावत असतात. तर छान अशी कादंबरी होती. अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं. खूप छान मस्त वाटलं मला हे वाचून. आणि तुम्हालाही तुम्ही जर भाग पहिला बघितला नसेल तर नक्कीच भाग बघा आणि दुसरा पण पूर्ण बघा. खूप छान मनाला समाधान वाटेल असं आहे हे. खूप मस्त आहे. आणि आपण आता उद्या बघूयात जो पुढचा भाग आहे. तर पुढचा आहे तांबडी आजी म्हणून आहे, तर आपण पुढं ते बघणार आहोत. तर तुम्हाला ही कादंबरी कशी वाटली बांधावरच्या बाभळी, ग. दि. माडगुळकर यांचं हे पुस्तक नक्की वाचा. जर मी यूट्यूबवरती बघितलं, मला कुठेच भेटलेलं नाही, किंवा तुम्हाला जर भेटत असेल तर तुम्ही वाचा, किंवा मी जे व्हिडिओ अपलोड केलेला आहे यावरती पण तुम्ही वाचू शकता. खूप सुंदर अशा कादंबऱ्या आहेत आणि खरंच मनाला भावलेल्या ह्या म्हणजे कथा आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे मला कमेंट करा. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ना धन्यवाद.